माझं तर मत आहे की मोदी साहेबांनी अजून जास्त सभा महाराष्ट्रामध्ये जर घेतल्या असत्या तर महाविकास आघाडीचे अजून जास्त उमेदवार निवडून आले असते. कारण का ते काय बोलत होते, कशा पद्धतीने बोलत होते, खालच्या लेवलला जाऊन बोलत होते, लोकांना काही पटत नव्हतं.
लोकसभा निवडणुकीचे निकाल आता हाती आलेले आहेत. राष्ट्रवादीला राज्यभरात घवघवीत यश मिळालेलं आहे. याच विषयांवरती माझ्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते आमदार रोहित पवार जे आहेत. रोहितजी, काय सांगाल, बारामतीची विशेषतः जबाबदारी आपल्यावर देण्यात आली होती आणि बारामतीचं बारामतीकडे संपूर्ण देशाचंच त्याचबरोबर महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. काय विजयानंतर पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला बारामतीसारख्या महत्त्वपूर्ण ठिकाणाची जबाबदारी दिली म्हणजे फारच मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. आणि मी एकट्याने तिथं काय केलं असं नाही, सुप्रियाताईंचं काम खूप चांगलं होतं, साहेबांचं काम तर सगळ्यांना माहिती, विचार माहिती होतेतच. आणि त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तिथे असणारे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी खूप मनापासून झटले, काही नवीन प्रवेश झाले. महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे लढले. त्याच्याचबरोबर जे नागरिक आहेत ते निष्ठेबरोबर, विचाराबरोबर राहिलेत, ती सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. त्यामुळे क्रेडिट हे सगळ्यांना जातं
पवारसाहेब स्वतः म्हटले होते की बाव बारामतीकरांना अचूक माहिती असतं की नेमकं काय करायचं आहे आणि तो विश्वास त्यांनी पुन्हा एकदा दाखवलेला आहे. हाच विश्वास जिंकण्यासाठी दादांनी देखील प्रयत्न केले होते.
आहे. पण त्यांची पद्धत चुकली असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. ज्या पद्धतीने ते वागत होते, बोलत होते, हे कोणाला पटत नव्हतं. कुठंतरी त्यांच्या बोलण्यात, वागण्यात अहंकार दिसत होता, जसा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बोलण्यामध्ये असतो तसाच. आणि हे महाराष्ट्रातले लोक नाकारतात. फक्त बारामतीमध्ये तो अहंकार नाकारला असं नाही, तर भाजपलाच महाराष्ट्रामधून नाकारलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. भाजपचा स्ट्राईक रेट हा फक्त बत्तीस टक्के आहे. अजितदादांचा परभणी जर आपण सीट घेतली तर वीस टक्के आहे. तसंच शिंदे गटाचा सुद्धा कमी आहे. म्हणजे सगळे लोक त्यांच्यातले जे आहेत ते चाळीस पन्नास टक्क्याच्या खाली आहेत. त्याच्यावरूनच कळतंय की त्यांच्यात जो असणारा सत्तेचा अहंकार आहे आणि ज्या पद्धतीने कुटुंब फोडलं, पार्टी फोडली, द्वेष या राज्यामध्ये पसरवला आणि सामान्य लोकांसाठी काहीच केलं नाही, यामुळेच लोकांनी भाजप आणि मित्रपक्षाला नाकारलेलं आहे.
बारामतीत आपण पाहिलं तर बारामतीत येऊन मोदींनी आव्हान दिलं होतं, त्याचबरोबर पवारसाहेबांवर देखील टीका केली होती. भटकती आत्मांपासून शेवटच्या सभेपर्यंत पर्यंत टोकाचं पाऊल म्हणजे टोकाचं एक भाषण झालं होतं, त्याकडे आपण कसं पाहता?
एक तर पुण्यामध्ये येऊन ते पवार साहेबांना भटकते आत्मा तिथं बोलले होते. माझं तर मत आहे की मोदी साहेबांनी अजून जास्त सभा महाराष्ट्रामध्ये जर घेतल्या असत्या तर महाविकास आघाडीचे अजून जास्त उमेदवार निवडून आले असते. कारण का ते काय बोलत होते, कशा पद्धतीने बोलत होते, खालच्या लेवलला जाऊन बोलत होते, लोकांना काही पटत नव्हतं. काय काय राज्यांमध्ये जाऊन तर असंही बोलले की तुमच्याकडे दोन म्हैस असेल तर एक म्हैस काँग्रेसवाले घेऊन जातील, म्हणजे या लेवलला तुम्ही जाणार असेल. त्यामुळे मोदी साहेबांचं भाषण हे काय लोकांना पटत नव्हतं. सातशे आठशे हजार रुपये देऊन लोकं तिथं आणली गेली होती आणि मग अशा पद्धतीने त्यांचा टाईम संपला की ते निघून जायचे. त्यामुळे गर्दी दिसत तर होती, पण ती गर्दी स्वइच्छेने आलेली नव्हती. सामान्य कुटुंबातले गरीब लोक तिथं यायचे, पैसे भाजपचे घेतले पण मतदान महाविकास आघाडीला केलेलं दिसतंय.
एकूणच बारामतीवरनं आपण पाहिलं तर पवार कुटुंबियांमध्ये दरी पडल्याचं म्हणत होतात किंवा पड पवार कुटुंबियांमध्ये एक वेगळेपणा आला असं म्हणत होतं, दोन कुटुंबीय वेगळे झाले असे म्हणत होते. मात्र ताईंनी कधी वैचारिक पातळी ओलांडली नाही, त्याकडे कसं पाहताय?
नाही, आता त्यांची भूमिका वेगळी आहे, माझी भूमिका वेगळी आहे. माझं एकच मत आहे की जेव्हा तुम्ही कुटुंबातल्या सर्वात सिनियर व्यक्तीच्या विरोधात खालच्या लेवलला जाऊन बोलता, त्यामुळे तुम्ही कुटुंबातला असला आणि असताना राजकीय भूमिका घेत असला तरी तुम्ही वेगळे आहात असं नाही. तुम्ही राजकीय भूमिका जर कुटुंब प्रमुखाच्या आणि विचाराच्या विरोधात घेत असाल त्याचा अर्थ कुटुंबामध्ये सुद्धा तुम्ही वेगळे आहात. त्यामुळे हे जे काही थिअरी आहे की आम्ही एकच आहोत पण राजकारणात आम्ही वेगळे आहोत, हे मला पटत नाही. तुम्ही राजकारणात जर वेगळे आणि विचाराबरोबर जर नसाल तर कुटुंबात सुद्धा तुम्ही वेगळे आहात. हे दुर्दैव आहे, पण ते एक सत्य आहे.
या निवडणुकीत प्रामुख्याने रोहित पवार पाहताना म्हणाले की भावाच्या पराभवाचा बदला घ्यायचा होता, ही सल कुठेतरी मनात राहिली आता परत.
आता नक्कीच राहिली. आता मी तिथे मावळमध्ये गेलो होतो, अपेक्षा होती की बारणे तिथून पडतील, पण नंतर जसं जसं पुढे गेलो तशी लीड वाढत गेली. पण आपले संजोग भाऊ जे आहेत त्यांनी खूप चांगला लढा तिथं लढ दिला. महाविकास आघाडी तिथं चांगल्या पद्धतीने लढली. जेवढं काही जमलं तिथं आम्ही करू शकलो ते आम्ही केलं. पण महत्त्वाचं काय की प्रयत्न करणं, सगळ्यांनीच चांगले प्रयत्न केले पण यश काही आलं नाही आणि माझ्या भावाचा बदला मला घेता आला नाही. पण नंतर कधीतरी नक्कीच तो बदला तिथं आम्ही घेऊ.
एकूणच कुटुंबावरनं लक्षात आलं तर आपण पाहिलं तर आरोप प्रत्यारोप झाले होते. आशिष शेलारांनी काही दिवसांपूर्वी एक आरोप केला होता की महाविकास आघाडीच्या अठरा जागा आल्या तर राजकीय संन्यास घेईन.
आता असं कुठेतरी दिसतंय महायुती अठरावर आहे आणि आपण जर बघितलं महाविकास आघाडी ते आता एकोणतीसच्या आसपास जाताना आपण सगळेजण बघू शकतो. बीडची पण जी जागा आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीची, ती सुद्धा आली असं कुठेतरी दिसते. आता री काउंटिंगला त्यांनी तिथं ते लावलेलं आहे. त्यामुळे आता शेलार साहेब कदाचित भारताच्या बाहेर आहेत. भारतात आल्यानंतर टी व्ही समोर जाऊन ते संन्यास तिथं जाहीर करतात काय काय हे आपल्याला बघावं लागेल, कारण नेत्याने शब्दाला पक्कं राहणं फार महत्त्वाचं असतं. आता शेलार साहेब बोललेत, अजितदादा बोललेत, येत्या काळामध्ये काय करतात हे आता आपल्याला बघावं लागेल.
बारामतीतनं एक महत्त्वाचा प्रश्न असा होता की ज्या पद्धतीने ही निवडणूक झाली आणि त्यानंतर आपल्यावरती विशेष जबाबदारी होती बारामतीची, यानंतर आता लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, त्यानंतर पुढची जबाबदारी काय असणार आहे?
नाही, मी वाट बघतोय विधानसभेची काहीतरी जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवर दिली जाईल.
बघू आता दहा तारखेपर्यंत काय होतं आहे. अपेक्षा आहे, कारण का शेवटी आता आत्तापर्यंत एवढं लढलो आहे तर अजून जास्त ताकदीने लढायचं आहे आणि मग जास्तीत जास्त आपले आमदार निवडून आणून सत्ता महाविकास आघाडीची आणायची आहे. आणि ज्या गोष्टी मनामध्ये आहेत पॉलिसीच्या माध्यमातून, धोरणांच्या माध्यमातून सामान्य लोकांना पटणारी नाहीतर त्यांच्यासाठी काही योजना आपल्याला आणायच्या आहेत, त्या खऱ्या अर्थाने आणण्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत. त्यामुळे वाट बघतोय साहेब काय निर्णय घेतात, दहा तारखेला काय निर्णय पार्टीकडनं घेतला जाईल हे आपल्याला बघावं लागेल.
एक शेवटचा प्रश्न, एकूणच या निवडणुकीत पवार साहेबांची ताकद ही पाहता जे गेलेले आमदार आहेत ते काही पुन्हा येण्याची शक्यता आहे, काहींनी संपर्क साधलाय का?
माझ्या अंदाजाने अठरा ते एकोणीस लोक जे आमदार आहेत ते आमच्या नाहीतर साहेबांच्या संपर्कात आहेत आणि बारा अजितदादांचे आमदार हे भाजपच्या संपर्कात आहेत. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. फक्त आमचं एकच मत असेल की लोकसभेच्या काळामध्ये अनेक अडचणी असतानासुद्धा आपले पदाधिकारी कार्यकर्ते निष्ठेने आपल्याबरोबर राहिले, त्यामुळे प्राधान्य त्यांना पहिलं द्या. जे लोक सत्तेत आत्ता आहेत आणि परत कदाचित पुढचा पुढच्या सगळ्यात गोष्टी बघत परत येतील त्यांना सेकंड प्राधान्य दिलं पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि त्याच्याचबरोबर काही असे आमदार आहेत की ज्यांनी साहेबांबद्दल कुठेही काही निगेटिव्ह बोललेलं नाही आणि काही व्यक्तिगत नाही तर दबावतंत्र करून त्यांना तिकडं जावं लागलं आहे. त्यामुळे अशी जी लोकं आहेत तर अशा लोकांना घ्यायला काय हरकत नाही, पण ज्या लोकांनी खालच्या लेवलला जाऊन आपल्या नेत्यांच्या विरोधात, विचाराच्या विरोधात काही वक्तव्य केले असतील अशा लोकांना घेऊ नये असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
तर नक्कीच आपण पाहतोय की मोठा गौप्यस्फोट केलेला आहे की अठरा ते एकोणीस आमदार जे राष्ट्रवादीतून अजित दादांसोबत गेलेले आहेत ते परतीच्या वाटेवर असल्याची माहिती ही रोहित पवारांकडून देण्यात आलेली आहे. रुपेश शेलारसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.